जातीनिहाय जनगणनेचा, जातीनिहाय जनगणनेचा, भारतीय जनता पार्टीचा, भारतीय जनता पार्टीचा, भारत माता की जय.
आपण बघत आहात M K M news twenty four.
देशाचे तडफदार आणि जे देशाकरिता एक चांगला निर्णय घेणारे देशाचे सन्माननीय आदरणीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांनी जातीय जनगणना व्हावी असा एक ऐतिहासिक निर्णय जो घेतलेला आहे, त्यामुळे प्रत्येक जातीमध्ये एक उत्साह निर्माण झालेला आहे आणि प्रत्येक जातीची जी जनगणना होणार आहे, प्रत्येक जातीला न्याय मिळण्याचं एक काम नरेंद्र मोदी यांनी जो दिलेला आहे आणि सगळ्या जातीमध्ये जो उत्साह निर्माण झालेला आहे, त्यामुळे भारतीय जनता पार्टीच्या वतीनं आम्ही एक ह्या ठिकाणी जल्लोष अ, साजरा करत आहोत आणि आम्हाला असं वाटत आहे की प्रत्येक जातीला न्याय देण्याचे काम नरेंद्र मोदी यांनी केलं, त्यामुळे सगळ्या जातीमध्ये आणि भारतीय जनता पार्टीमध्ये उत्साह संचारलेला आहे.
देशाचे लाडके पंतप्रधान आदरणीय नरेंद्र मोदी साहेब यांनी जो जातीनिहाय जनगणनेचा निर्णय घेऊन संपूर्ण देशात खूप मोठा आनंदाचा वातावरण निर्माण केला आणि बऱ्याच दिवसापासून अनेक पक्षाची मागणी होती की जातीनिहाय जनगणना झाली पाहिजे, जातीनिहाय जनगणना झाली पाहिजे, परंतु प्रत्यक्षात जे याच्या आधी पक्ष जे स- म्हणजे राजकारणात होते म्हणा किंवा सत्तेमध्ये होते त्यांनी कुठलाही अशा प्रकारचा निर्णय घेतला नाही. परंतु आदरणीय देशाचे लाडके पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांनी जो देशाच्या हिताचा जातीनिहाय जनगणनेचा जो निर्णय घेतला तो सर्व समावेशक जातीसाठी आणि सर्व खालच्या लेवलचे जे स- तळागाळातील लोक आहेत त्यांच्याकरता फार आनंदाचा हा क्षण. आणि ह्या जातीनिहाय जनगणनेमुळे जेवढ्या आपल्या देशात जाती आहेत त्या त्यांच्यापर्यंत संपूर्ण योजना पोहोचतील ह्या हेतूने हा जाती निहाय जनगणनेचा निर्णय घेतला आणि फार आनंदाचा क्षण आम्हा भारतीयासाठी आज आलेला आहे.
खरं तर आज सर्वांसाठी, सर्व समाजाच्या तळागाळातील लोकांसाठी खूप गर्वाची गोष्ट आहे की बऱ्याच वर्षापासून जाती जनगणना आपल्या देशात झालेली नाही आणि आदरणीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांनी जाती जनगणनेविषयी जी घोषणा केलेली आहे त्याबद्दल आम्ही सर्व भारतीय जनता पक्षाच्या वतीने आणि सर्व समाज बांधव, सर्व जातीतील समाज घटकाच्या वतीने या ठिकाणी आज आम्ही मोठ्या प्रमाणात जल्लोष साजरा करत आहोत. या झालेल्या निर्णयाचा खूप मोठ्या प्रमाणात आम्ही स्वागत करतो आणि आदरणीय नरेंद्र मोदी यांचे खूप खूप धन्यवाद देतो की आमच्या प्रत्येक घटकाला न्याय मिळाला पा- मिळाला या जातीय जनगणनेच्या माध्यमातून न्याय मिळेल आणि ज्याची संख्या जास्त राहील त्याचा टक्का सुद्धा वाढेल. या हिशोबानं प्रत्येक समाजाला या ठिकाणी नेतृत्व किंवा न्याय मिळण्याचा या जनगणनेच्या माध्यमातून होईल. त्यामुळे सर्व समाज बांधव आणि देशामध्ये एक खूप उत्साहाचं वातावरण या ठिकाणी निर्माण झालेलं आहे.